झोपले आणि त्यांचा मित्र असा कोपऱ्यात बसला होता, त्याला बोलवून घेतलं, "अजान पढ़ता है क्या, बोलता है क्या कुछ?" आम्ही त्याचं ऐकून पटापटा टिकल्या काढून फेकल्या की आम्हाला मारायला नको म्हणून. आणि सगळे अल्लाह अकबर, अल्लाह अकबर म्हणायला लागलो. जोर जोरात अल्लाचा धावा करायला लागलो. मग तो गेला निघून. पण या दोघांना मारून टाकलं. अजून एक आमच्या बरोबर होता, त्या तंबूच्या मागे बसलेला, त्याला पण मारलं.
महिलांना त्रास दिले.
तुम्ही ते काय वाचा.
आजान, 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 आजान.
आम्ही सगळ्या लेडीज होतो तिथं, तर सगळ्यांनी मोठमोठ्यांनी आजान म्हटली, तर त्यांनी आमच्या माणसांना मारून
किती लोक होते?
27 लोक होते, चार जण नसली आणि एकाला तर गेटच्या तिथं, तो मुस्लिमच होता. एक पण नव्हता. एक जरी असतं तरी आम्हाला मदत झाली असती. कोणाची हिंमतच नव्हती मग तिथे यायची. आम्हाला निर्बल लोकांना बघून ते अतिरेकी आले.
तुमच्याबरोबर?
तुमच्या बरोबर कोण?
घोड्यावर बसून आम्ही गेलो, पण तरी आम्हाला भीती वाटत होती. मग खाली येताना आमचे गुडघ्या एवढे पाय चिखलामध्ये रुतत होते. आम्ही पळत सुटलो तिथून. नंतर तर आमचे बुट बिट सगळे ते चिखलात अडकले. मग तिथंच बुट बिट सोडून आम्ही पळत सुटलो तिथनं. मग आमचे घोड्यावाले खूप चांगले होते, ते पण मुस्लिम होते, पण ते आम्हाला घ्यायला आले परत. आम्ही जो ड्रायव्हर केला होता त्यांनी पण आम्हाला शेवटपर्यंत साथ दिली. तो पण खूप घसा घसा रडला. खूप चांगले माणसं होते.
इंडिगोने काल पाठवले, इकडनं रिकामे आले फ्लाईट आणि त्या फ्लाईटने आम्ही आलो.
गेले 3 वर्ष टुरिझम वाढलं होतं ना, ते त्यांना
नंतर आम्हाला सगळ्यांनी खूप सुप्रियाताई सुळेंचे जे हे होते, PA होते, त्यांनी पण खूप सहकार्य केलं. सगळ्यांकडे तिने बिचारी मुलगी असून सुद्धा ती.